नमस्कार मंडळी, Esha Thakur या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गटारी स्पेशल मटणथाळी आणि कलेजी फ्राय. हे मटण बनवताना मी तुम्हाला महत्त्वाच्या दोन टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. ह्यासाठी मी एक किलो मटण घेतलं आहे. मिठाच्या पाण्याने आणि परत तीन पाण्याने ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यामध्ये आपण हळद आणि हिंग आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित याला कोट होईल असं हातानेच हे वर खाली करून मिक्स करून घेऊया. आणि एका साईडला आपण हिरवं वाटण करायला घेऊया. हिरवा वाटण्यासाठी आपल्याला खूप सारं लसूण, कोथिंबीर ही जास्त, आलं आणि मिरची घेऊया. हे वाटण आपण रेडी केलं आहे, ते आता या मटणाला लावून घेऊया. दोन तीन चमचे आपण हे वाटण घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून आपण हे अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आता आपण एका साईडला कढई घेऊया. कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकूया आणि फोडणीला लसूण टाकूया. हे लसूण आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं आहे, ते जरा जास्त प्रमाणातच घेऊया, कारण आपण आता कलेजी बनवणार आहोत. कलेजी थोडी उग्र असते, म्हणून त्याचं उग्रपणा कमी होण्यासाठी आपण लसूण जरा जास्त वापरूया. आणि जी आपण हिरवी पेस्ट बनवली आहे ती आता ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकून घेऊया आणि चांगली तेलावर वर खाली करून ती परतून घेऊया. ती परतल्यानंतर आपण कलेजीचे पीस करून घेऊया आणि ते स्वच्छ धुवून घेतले आहेत मी आणि ते आता परतून घेऊया. हे दोन मिनटं तरी वरखाली करून परतायचे आहे. नंतर आपण त्यामध्ये हळद मिक्स करूया आणि हे व्यवस्थित आपण थोडं शिजून देऊया. त्यासाठी आपण मसालेही घेतले आहेत. थोडा बिर्याणी मसाला, चिकन मसाला, घरचा मसाला, मीठ हे आपण आणि धणा पावडर हे आपण मसाले मिक्स करून घेऊया. हे आपण उलटसुलट करून व्यवस्थित कोट झाल्यानंतर वाफेवर झाकण ठेवूया आणि थोडं पाणी टाकून हे दहा मिनटं तरी कलेजी बारीक गॅसवर शिजून देऊया. कलेजी तशी लवकरच शिजते, पण बारीक गॅसवर जेवढे शिजवाल तेवढी ती चांगली टेस्टी बनते. आता हे व्यवस्थित आपलं शिजलं आहे, तरीही आपण दोन मिनटं परत वाफेवरती शिजून घे देऊया. ही व्यवस्थित शिजली आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा वाटण टाकणार आहे. हे वाटण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हे सगळ्यासाठी एकच वाटण बनवलं आहे. ते आता हे वाटण आपण उलटपालट करून व्यवस्थित परतून घेऊया आणि दोन चमचे गरम पाणी टाकूया यामध्ये आणि ते आपण परत झाकण ठेवून दोन तीन मिनटं बारीक गॅसवरच व्यवस्थित शिजून देऊया. म्हणजे आपली कलेजी फ्राय रेडी होणार आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. आता कलेजी फ्राय रेडी आहे. कोथिंबीरने गार्निश करूया आणि आता आपण पुढची रेसिपी पाहूया.
आपण एक कढई घेऊया आणि त्यामध्ये कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन तीन चमचे धणे, तेजपत्ता, दोन मिरची, तीन चार लवंग, दोन स्टार फूल, दालचिनीचे दोन तीन तुकडे आणि हिरवी वेलची म्हणजे छोटी वेलची, मोठी वेलची आणि दोन तीन चमचे तीळ, काळी मिरी आणि खसखस हे मिश्रण आपण व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घेऊया आणि एका डिशमध्ये हे आपण काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये सुकं खोबरं बारीक केलं आहे हे आपण भाजून घेऊया. हे बारीक गॅसवरच भाजून घ्यायचे आहे, नाहीतर काळं पडून जाणार. व्यवस्थित भाजल्यानंतर हे असं ब्राऊन कलर येतो, मग आपण ते काढून घेऊया. हे दोन्ही मिश्रण आपण वाटण म्हणून वाटून साईडला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये आपण तेल टाकलं आहे, त्यासाठी फोडणीला तेजपत्ता, लसूण, कांदा हे व्यवस्थित परतून घेऊया. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हे मटण कुकरमध्ये न शिजवता आपण हे प्रत्यक्ष असं फोडणी देऊन बारीक गॅसवरच शिजून द्यायचं आहे. उलटपालट करून कांदा व्यवस्थित ब्राऊन झाल्यानंतर आपण त्यामध्ये जे हिरवं वाटण आपण बनवलं होतं ते दोन चमचे टाकूया आणि ते व्यवस्थित तेलावर परतून घेऊया, कारण त्याच्यात सर्व हिरवंच वाटण होतं. आता आपण एका साईडला मटण जे अर्धा तास बाजूला मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आपण त्या तेलावर टाकूया आणि पाच मिनटं तरी जोरात गॅसवर ते शिजून देऊया. उलटसुलट करून ते चांगलं परतून घ्यायचं आहे. अशी खळखळून उकळी आली पाहिजे तेवढ्यापर्यंत ते उलटपालट करून पाच मिनटं तरी शिजून देऊया आणि नंतर झाकण ठेवून वाफेवर पाणी ठेवूया आणि मीडियम गॅसवर हे कमीत कमी तीस मिनटं तरी आपल्याला शिजून द्यायचं आहे, कारण मटण शिजायला वेळ लागतो. आता आपलं हे मटण शिजलं आहे व्यवस्थित. आता आपण त्याच्यात पाणी टाकून ते परत आपल्याला जेवढी गरज असेल तेवढ्या वेळेला पाणी ठेवून ते उकळी काढून त्याच्यात आपण गरजेनुसार पाणी आपण त्याच्यात ॲड करत राहायचं आहे. पाणी हे आपल्याला गरमच टाकायचं आहे, कारण मटणाला गरम पाणीच टेस्ट चांगली येते, थंड पाणी टाकायचं नाही. मटण शिजल्यानंतर आपण एका टोपामध्ये सुकं मटण बाजूला काढून घेऊया आणि जर घरात कोणी आळणी मटण खाणारी असतील तर हीच ग्रेव्ही ही काढून घेऊया. दुसऱ्या साईडला आपण कढई तापत ठेवूया आणि तेल त्याच्यात फोडणीला देऊया. हे तेल थोडं जास्तच घ्यावं लागतं, कारण मटणाला तेल जरा जास्त प्रमाण लागतो, म्हणून त्या तेलावर आपण बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित परतून घेऊया. हे दोन तीन मिनटं तरी व्यवस्थित परतून घ्यायला हवं. नंतर आपण जे ओलं वाटण केलं होतं ते यामध्ये टाकून घेऊ आणि ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत ओलं वाटण आपण परतून घेऊया. आता आपण मसाले टाकूया. त्यामध्ये बिर्याणी मसाला, चिकन मसाला, आपला घरचा आगरी मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि धणे पावडर हे सर्व मसाले आपण त्या तेलात व्यवस्थित परतून घेऊया.
हे आपण बारीक गॅसवरच परतायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून दोन मिनटं परत ते बारीक गॅसवर शिजून द्यायचं आहे, असं तेल सुटेपर्यंत. हे चांगलं तेल सुटलं आहे याला, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता आपण परत वाटण जे बनवलं होतं ते आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित हे परतून घेऊया. हे वाटण हलवून हलवून आपल्याला दोन तीन मिनटं तरी व्यवस्थित कढईत परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत, कारण ते वाटण ही व्यवस्थित शिजले, ही जेवढी आपण व्यवस्थित शिजून देऊ तेवढे हे मटण चांगलं होणार. आता झाकण देऊन परत दोन मिनटं आपण चांगली वाफ काढून घेऊया. हे बघा, वाटणही व्यवस्थित शिजलं गेलं आहे, त्याला चांगलं तेल सुटलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही ही व्यवस्थित बनली आहे. आता आपण ही ग्रेव्हीच याच्यातलं मेन साहित्य आहे. आता आपण यामध्ये जे मिक्सरला पा वाटण लागलं होतं त्याच्यात थोडं पाणी टाकून ते ह्या वाटणामध्ये टाकूया आणि मिक्स करून हे वाटण परत आपण परतून घेऊया. ही जेवढी तुम्ही स्लो गॅसवर शिजवून द्याल ग्रेव्ही तेवढे मटण टेस्टी होणार. आता आपण दोनशे ग्राम दही घेतलं आहे. एक किलोसाठी दोनशे ग्राम मी दही घेतलं आहे. ते व्यवस्थित ह्या वाटणामध्ये फेटून घेऊया. अगदी तीन चार मिनटं तरी हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर परत झाकण ठेवून आपण दोन मिनटाची वाफ काढूया. आता ही ग्रेव्ही आपली रेडी आहे. बघा कशी तरी सुटली आहे, व्यवस्थित एकदम मटणाची ग्रेव्ही रेडी आहे. बघा कशी दिसत आहे, तुमच्या तोंडालाही पाणी सुटलं ना. एका साईडला जे मटणचं स्टॉक ठेवलं होतं त्यामध्ये आपण ही दोन चमचे ग्रेव्ही टाकूया, कारण ही एका साईडला शिजलेली आहे ग्रेव्ही, म्हणून आपण ही दोन चमचे टाकून घेऊ, म्हणजे आपला मटण रस्सा रेडी होणार. आता हे व्यवस्थित परतून घेऊया आणि पाच मिनटं झाकण ठेवून याच्यावर वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला मटणाचा रस्सा रेडी होणार आहे. त्याच्यात दोन तीन पीस आपण ठेवायचे आहेत. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. रेडी आहे आपल्याला मटण रस्सा तयार. आता आपण ही दुसरी बाजूला ग्रेव्ही जी सुक्या मटणासाठी ठेवली होती त्यामध्ये जे बॉईल केलेलं मटण होतं, पहिलं आपण शिजवून घेतलं होतं, ते यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित याला कोट होईल याप्रमाणे व्यवस्थित शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरच हे शिजवायचं आहे, पण चांगलं दोन तीन मिनटं तरी परतून घेऊया आणि झाकण ठेवूया, त्याच्यावर वाफेवर पाणी ठेवूया थोडं आणि हे पाच सहा मिनटं तरी व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. बघा कसं रेडी झालं आहे आपलं सुकं मटण. हे मटण खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. दोन्ही साईडला आपण हे मटण बनवलं आहे त्यामुळे त्याच्या अंदाजानेच मीठ टाकायचं आहे. आपण टेस्ट करायचं आहे आणि जर लागलं तर मीठ टाकायचं आहे, नसेल तर नाही टाकायचं, कारण पहिलं आपण मटणाला मीठ लावलं होतं त्या अंदाजानेच आपण मीठ टाकायचं आहे. आता कोथिंबीर टाकून आपण गार्निश करूया.
ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. या गटारीला नक्की बनवा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार, एकदा तरी ट्राय करा. हे बघा कशी तरी सुटली आहे मटणाला. आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. मटण खाण्यासाठी एकदम छान लागतो, एकदा तरी नक्की ट्राय करा. हा माझ्या घरात सगळ्यांनाही सुकं मटण हा आवडतो आणि शि मटणही खूप सॉफ्ट शिजलं आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे मटण टेस्टी बनण्यासाठी आपल्याला जे वाटण बनवायचे आहे, म्हणजे जी ग्रेव्ही बनवली आहे ती व्यवस्थित सात ते आठ मिनटं स्लो गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. घाई करायची नाही, तरच हे मटण टेस्टी बनणार. आपण जे खडे मसाले घेतले आहेत ते फ्रेशच वाटण गरजेचं आहे, म्हणजे मटण टेस्टी बनतं. आणि आपण खसखस आणि तीळ हे महत्त्वाचे साहित्य आहे. वरून ते मटण सुटलं गेलं आहे, म्हणजे सॉफ्ट शिजलं आहे. हे बघा, खाण्यासाठी रेडी आहे. तांदळाच्या भाकरीसाठी मी एक ग्लास पाणी उकळत ठेवलं आहे आणि चवीनुसार त्यात मीठ टाकलं आहे. चांगली उकळी आल्यानंतर मी त्याच्यात एक ग्लास पीठ टाकलं आहे. थोडं जास्त टाकलं तरीही चालतं. आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटं तरी हे झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर गरमच असताना आपण ते मळून घ्यायचं आहे. एका ताटात मी ते पीठ काढून घेतलं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर थोडं गरम गरम असतानाच हे आपण मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. हे जेवढं आपण चांगलं मळू तेवढी भाकरी आपली छान होते. आता आपण ही भाकरीसाठी पीठ मळून घेतलं आहे. एक गोळा बाजूला घेऊया आणि तो व्यवस्थित गोलाकार करून घेऊया. याला व्यवस्थित मळून असा गोलाकार आकार देऊन घेऊया आणि दोन हातावर घेऊन असा गोल गोल चाक फिरवतात तसं हे गोल राऊंडमध्ये फिरवून घेऊया, म्हणजे ही भाकरी मोठी मोठी बनत जाते. अंगठ्याच्या साहाय्याने आणि बोटाच्या साहाय्याने हे व्यवस्थित चक्रासारखं गोल गोल फिरवून घेऊया आणि आपण ताटाला पाणी लावून ही बोटानेच हातावर थापून घेऊया. ही पाण्यावरच भाकरी थापायची असते, याला पिठाची गरज लागत नाही, त्यामुळे ही खायलाही टेस्टी असते भाकरी. असं गोलाकार व्यवस्थित गोल गोल राऊंडमध्ये ही थापून घेऊया आणि कुठे जरा थोडीशी वाकडी तिकडी झाली तर ती बोटाने राऊंड करून नीट करूया. अशाप्रमाणे ही भाकरी रेडी आहे. आता तव्यावर आपण ही टाकून दोन्ही साईडला उलटपालट करून व्यवस्थित शेकून घेऊया. थालीमध्ये आपण जी कलेजी फ्राय बनवली होती ती सर्व करूया. त्यानंतर आपण लाल मटण रस्सा, नंतर आळणी रस्सा, त्याचबरोबर जे सुकं मटण आपण बनवलं होतं ते ठेवूया. अशा प्रकारे रेडी आहे आपली मटण थाली.